हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण छळी शकुनी मामाची कथा ऐकणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले बरेच ग्रंथ आहेत जे समजणे किंवा त्याबद्दल लिखाण करणे इतकी माझी पात्रता नक्कीच नाही, पण ज्या पौराणिक कथा आपण आपल्या आई, आजी, आजोबा, वडील किंवा अन्य लोकांकडून ऐकतो तेव्हा त्या ऐकायला खूप रोमांचक वाटतात आणि आपल्याला या कथा ऐकायला व वाचायला खूप छान वाटतात. यातून बरीच माहिती मिळते आणि बरेच काही शिकायला मिळते. रामायण, महाभारत, गीता हे विशाल ग्रंथ आहेत. ते लिहिण्यासाठी सखोल अभ्यास व तितकी माहिती मिळवणे कठीण असते. तर आज आपण असाच एक शकुनी छळी कपटी शकुनी मामाची कथा ऐकणार आहोत. मुळात महाभारत हे छळ, कपट, कारस्थान, द्वेष यावरच आधारित आहे. जेव्हा पितामह भीष्म पांडू आणि राजा धृतराष्ट्र यांचा विवाह करायचा ठरवतात तेव्हा पांडूचे लग्न होईलच, पण धृतराष्ट्र हे अंध होते. त्यांचा विवाह होणार ही काळजी पितामह भीष्म यांना सतावत असते. तेव्हा त्यांना समजते की गांधार नरेश सुबाला यांची पुत्री लग्नाची आहे. तर मग ते सैन्याचा मोठा फौजफाटा घेऊन गांधार नगरीत प्रवेश करतात आणि तेव्हा गांधार नरेश यांना असे वाटते की पितामह भीष्म हे आपल्या राज्यावर आक्रमण करण्यासाठी आले की काय. तेही घाबरून स्वतःची सेना तयार करतात. पण तेव्हा पितामह भीष्म त्यांच्या सेनापतीला सांगतात की आम्ही युद्धासाठी आलो नाही तर आम्ही तुमच्याशी नातेसंबंध जोडायला आलो आहोत. मग तो सेनापती गांधार नरेश यांना जाऊन हे सगळे सांगतो. मग पितामह भीष्म यांचे अगदी जंगी स्वागत होते आणि ते का आले तेही सांगतात. पितामह म्हणतात की राजा गांधार, मी तुमची पुत्री गांधारी हिला माझ्या नातवासाठी मागणी घालायला आलो आहे. तुम्हाला हे संबंध मंजूर असले तरी पुढची बोलणी करूयात. पण इतक्यात गांधार नरेश आणि त्यांची पत्नी म्हणते की पुत्र पांडूसाठी आम्ही आमची कन्या नक्कीच देऊ, हे तर आमचे भाग्य ठरेल. पण पितामह म्हणतात नाही, मी पुत्र धृतराष्ट्रासाठी तुमच्या पुत्रीचा हात मागायला आलोय. तेव्हा गांधार नरेश व महाराणी दोघेही एकाच स्वरात म्हणतात हे शक्य नाही. तेव्हा पितामह भीष्म म्हणतात मग युद्धाला तयार राहा, असेही आम्ही तुमच्या राज्याला चारही बाजूंनी घेरलेले आहे. गांधार नरेश घाबरतात व या नातेसंबंधाला तयार होतात. पितामह भीष्म तिथून सगळे लग्नाचे ठरवून निघून जातात. पण इकडे राजा राणीला मोठा प्रश्न पडतो की आपली इतकी सुंदर सुशील कन्या अंध राजकुमाराला कशी द्यावी. पण नाविलाज असतो. जेव्हा त्यांची कन्या गांधारीला हे सगळे समजते की पितामह भीष्म त्यांच्या राजकुमारीसाठी मला मागणी घालण्यासाठी आले होते तेव्हा ते खूप आनंदात असते. पण इकडे गांधार नरेश आणि राणी खूप दुःखात असतात. त्यांना त्यांच्या मुलीची काळजी तर असतेच, पण त्यांचा सगळ्यात छोटा मुलगा शकुनी तो भयंकर रागीट असतो आणि गांधारी त्यांची अतिशय प्रिय व लाडकी बहीण असते. त्याला जर हे सगळे कळाले तर काय होणार याची सुद्धा त्यांना काळजी व भीती वाटत असते आणि होतही तसेच. तेव्हा शकुनी काही दिवस शिकारीसाठी गेलेला असतो व त्याला जेव्हा हे सगळे कळते तेव्हा तो म्हणतो, मला हे नातेसंबंध मंजूर नाहीत. तो आई वडिलांना भांडतो आणि तेव्हा गांधारीला कळते की आपला होणारा पती अंध आहे. पण ती म्हणते, गांधार नगरी वाचवण्यासाठी मी लग्नाला तयार आहे. पण शकुनी तयार नसतो व तो सरळ सरळ युद्ध स्वीकारतो. पण यात पितामह भीष्म त्यांचा विजय होतो व गांधार नगरी वर विजय मिळवतो. पूर्ण नगरीतील लोकांना बंदी बनवून कारागृहात टाकतात. यामध्ये गांधारी सोडून सगळे कारागृहात असतात. त्यांना रोज एकच भाकरी दिली जायची व पोट न भरल्याने एक एक करून लोक मरू लागले. मग गांधार नरेश सुबाला म्हणाले की मला शंभर पुत्र आहेत, त्यातला सगळ्यात हुशार शकुनी आहे आणि तो कसल्याही परिस्थितीत जिवंत राहणे गरजेचे आहे. शेवटी सगळे मरतात, राणीही मरते. आता राजा मरणाच्या दारात उभा असतो तेव्हा ते शकुनीच्या शकुनीला म्हणतात की आपले कुल नष्ट केले, आपल्या राज्यावर कब्जा केला तर तू जिवंत राहा. धृतराष्ट्राची माफी माग, गांधारीचे लग्न त्यांच्यासोबत करून दे. भले तुझ्याजवळ काही नसेल पण तुझ्या बुद्धीने तू याचा बदला घे. त्यांनी आपले खानदान उद्ध्वस्त केले, तुम्ही त्यांच्या कुळाचा नायनाट कर. हे सगळे तू करशील हे वचन मला दे. पण तरीही त्यांचा विश्वास बसत नव्हता, कारण तो गांधारीवर खूप प्रेम करायचा आणि तिच्या कुळाचा नायनाट करेल नाही अशी शंका असते. म्हणून ते शकुनीचा एक पाय लंगडा करतात की तू जेव्हा जेव्हा पाऊल टाकशील तेव्हा तेव्हा तुला सूड घेण्याची आठवण व्हावी. शेवटी गांधार नरेश सुद्धा प्राण त्यागतात व त्यांच्या हाडांच्या सोंगट्या बनवून त्या सोंगट्याच्या जोरावर तो कौरवांचा वंशाचा नाश करतो. त्या सोंगट्या शकुनीचा प्रत्येक शब्द ऐकत असतात. जसे फासे त्याला हवे तसेच फासे पडत असतात, कारण त्या सोंगट्या त्याच्या वडिलांच्या हाडापासून बनलेल्या असतात. त्याच्याजवळ काहीच राहत नाही ना आई वडील, भावंड, राज्य, प्रजा. मग तो गांधारीचे लग्न धृतराष्ट्रासोबत करून देतो व त्यांच्याच दास बनून राहतो. अशा पद्धतीने महाभारतातील छळ काढ छळ का कटकारस्थान याला सुरुवात झाली. तर फ्रेंड, अशा प्रकारे कपटी शकुनी मामाची कथा समाप्त होत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.